तर यानंतर पुढे जात असताना शाहीर अंबादास तावरे यांचे नातू संभाजीनगरचे प्राध्यापक शाहीर अजिंक्य लिंगायत यांच्याकडे शाहीर आत्माराम पाटील आणि शाहीर साबळे यांच्या शाहिरीचा वारसा चालत आलेला आहे. या पुढे जे कवन आहे ते महर्षी आत्माराम पाटील यांनी लिहिलेलं आहे. शाहीर साबळे यांनी गायलेला आहे. महाराष्ट्राची यशोगाथा हा पोवाडा यानंतर सादर होणार आहे. तर हा पोवाडा सादर करीत आहेत पोवाडा महाराष्ट्राची यशोगाथा सादर करते प्राध्यापक शाहीर अजिंक्य लिंगायत आणि सहकारी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण वाजवूया.
प्रथमतः माता पित्याला वंदन करतो. आदिमाया आदिशक्ती तुळजा भवानी, सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज आणि तमाम महापुरुषांना मानाचा मुजरा करतो. आणि आज सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र शासन आयोजित पद्मश्री शाहीर कृष्णराव साबळे यांच्या जन्मशताब्दी निमित्त हा मानवंदना देणारा सांस्कृतिक कार्यक्रम आदरणीय मंत्री महोदय, आदरणीय अधिकारी यांनी सर्वांनी इथे हा आयोजित केला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मातब्बरांना, कलाकारांना माझा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि पद्मश्री महाराष्ट्र भूषण शाहीर रत्न शाहीर कृष्णराव साबळे आजोबांना विनम्र अभिवादन करून शाहीर महर्षी आत्माराम पाटलांनी लिहिलेला हा महाराष्ट्राचा यशोगाथा आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या रक्तात या शूर शिवाचा अंश आहे, माझ्या रक्तात या शूर शिवाचा अंश आहे. तानाजी बाजी जीवा शिवा येसाजीचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही, घेतले हे वेड आम्ही, बदलण्या नाही दिशा. पेटलेल्या काळजावर, पेटलेल्या काळजावर शाहिरीचा अंश आहे. माझ्या रक्तात या शूर शिवाचा अंश आहे.
अवनीत हिंदवी राष्ट्र, अवनीत हिंदवी राष्ट्र, अवनीत हिंदवी राष्ट्र, त्याचे उत्कृष्ट महावैशिष्ट्य म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते,
म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणती, म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणती.
सर्व देशाची महाराटी,
सर्व देशाची महाराणी, सर्व देशाची महाराणी.
सर्व देशाची महाराटी नांदवी.
नांदवी समाय मराठी हाजी, नांदवी ती समाय मराठी हाजी, नांदवी ती समाय मराठी हाजी.
आले उत्तरेचे राजपूत, दख्खनचे सूत, इतिहासात सह्य भूगोलात एक झाले,
सह्य भूगोलात एक झाले, सह्य भूगोलात एक झाले.
सह्याद्रीला महानपण आले,
सह्याद्रीला महानपण आले, सह्याद्रीला महानपण आले.
सह्याद्रीला महानपण आले.
म्हणून महाराष्ट्र नाव झाले आजी, म्हणून महाराष्ट्र नाव झाले आजी, म्हणून महाराष्ट्र नाव झाले आजी.
जो सहन शक्तीचा आद्री असा तो आपला सह्याद्री बर का. शाहीर म्हणतात, जो सहन शक्तीचा आद्री, जो सहन शक्तीचा आद्री तोच सह्याद्री, सदा जलतंद्री स्वराज्य आणि सुराज्याची,
स्वराज आणि सुराजाची, स्वराज आणि सुराजाची,
गर्जना बुलंद सरजाची, राष्ट्ररक्षणी
राष्ट्ररक्षणी सव्यसाची हजी, राष्ट्ररक्षणी सव्यसाची हजी.
आणि आपला हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र, महापुरुषांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र, पंतांचा महाराष्ट्र, लोककलावंतांचा महाराष्ट्र, दर्याखोऱ्यांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र कसा आहे म्हणा. हा सलंग तुंग सह्याद्री गिरिवर,
गिरिवर हाजी गिरिवर हाजी,
हा सलंग तुंग सह्याद्री गिरिवर,
गिरिवर हाजी गिरिवर हाजी,
गिरिवर हा हा जी जी,
गिरिवर हाजी,
उभ्या देशाचा कणा उभा कणखर,
कणकर हाजी कणकर हाजी हाजी,
कणखर. सात पुडा आडवा देशाचा तंग कमर पट्टा,
तंग कमर पट्टा, तंग कमर पट्टा.
आणि निसर्गानं या महाराष्ट्र राज्याला, निसर्गान महाराष्ट्र राज्याला दिला अमर पट्टा. हिंद भूमीचा गुरुत्व मध्य असे नागपूर,
असे नागपूर, असे नागपूर.
मंडळी, महाराष्ट्र राज्याची राजधानी ही मुंबईनगरी मुंबई, त्याप्रमाणे उपरा उपराजधानी ही नागपूर. सर्वांना आपल्याला सर्वश्रुत आहे की दीक्षाभूमी, संघभूमी आणि या महाभारताची गुरुत्वाकर्षण भूमी म्हणून नागपूर आहे. आणि म्हणून हिंद भूमीचा गुरुत्व मध्य असे नागपूर,
असे नागपूर, असे नागपूर.
अन तोलून धरतो महाराष्ट्र.
राष्ट्राची धूर, जी रजी राजी रजी जी रजी राजी रजी हे जी हे जी.
आणि अशा या महाराष्ट्रात, अशा या महाराष्ट्रात ते काळाचे काळ छत्रपती शिवाजी जन्माला आले. पण साध्या सुध्या काळात जन्माला नाही आले, अवघड परिस्थितीत परवशता काळात जन्माला आले. म्हणून शाहीर म्हणतात, अशा परवशता काळात, अशा परवशता काळात पंचखंडात पूर्वेचा नाथ, पूर्वेचा नाथ उगवला रायगडावर,
उगवला रायगडावरती, उगवला रायगडावरती.
लकाकली सारी हिंद धरती,
लकाकली सारी हिंद धरती, लकाकली सारी हिंद धरती.
लकाकली सारी हिंद धरती.
गर्जली जय जय छत्रपती हरी, गर्जली जय जय छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की. तो रायगडाचा राया, तो रायगडाचा राया, करी शिवतंत्राची किमया, रची गणतंत्राचा पाया, राष्ट्राला मुक्त करा.
राष्ट्राला मुक्त कराया, राष्ट्राला मुक्त कराया.
झुंजवले महाराष्ट्राया, झुंजवले महाराष्ट्राया, गडदुर्गाचे मंदिर मंदिर बांधून या माथा,
बांधून या माथा, बांधून या माथा.
गातो सह्याद्री, गातो सह्याद्री महाराज.
दिव्य शोगाथा.
आणि या पुरोगामी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार कुठे येऊन पोहोचतो तो तर तुम्हाला आम्हाला माहित आहे. छत्रपती शिवाजी राजे ज्यांना तुम्ही आम्ही क्रांती सूर्य म्हणतो, आम्ही त्यांना क्रांती सूर्य शाहीर महात्मा ज्योतिबा फुले म्हणतो, कारण की सर्वप्रथम पोवाडा लिहिणारे कुळवाडी भूषण क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपतींचा लोकशाहीचा विचार हा अभ्यास करून अंमलात आणून ज्यांनी अंमलात आणला ते म्हणजे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार ही कापण्यासाठी नाही जपण्यासाठी होती, तशी बाबासाहेबांची लेखणी ही तुम्हाला आम्हाला लोकशाहीच्या भूमिकेत एकत्रित करण्यासाठी निघाली. आणि म्हणून या सामाजिक संघरात, या सामाजिक संगरा ज्योतीन लावला मोहरा, राजर्षी धरती धुरा महर्षीनं गायला
महर्षीनं गायला दोहरा, महर्षीनं गायला दोहरा.
नागपूर पसन करवीरा, महाराष्ट्र उठे तरतरा, रंगवला कलगी तुरा, रंगवला कलगी तुरा. आणि या तुऱ्यात तो हिरा चमकला. तो हिरा कोण होता म्हणा? माझा भीम बाबा साजिरा, माझा भीम बाबा साजिरा, माझा भीम बाबा साजिरा. वय दादार दलितांचा दलभार, समतेच्या तत्वाचा गाभा,
तत्वाचा गाभा, तत्वाचा गाभा.
आणि गाभा धरुणी देश हलवी आंबेडकर बाबा. असा हा आमचा बंडखोर महाराष्ट्र. आणि म्हणून शाहीर म्हणतायत, बंडखोर महाराष्ट्राच्या असा सह्य खंड खंबीर गुणी गंभीर रणी हंबीर रणी हंबीर राष्ट्राच्या अस्मितेचा पिंड,
राष्ट्राच्या अस्मितेचा पिंड, राष्ट्राच्या अस्मितेचा पिंड.
इतिहासाचा मानदंड सत्यासाठी
सदा बंड हाजी, सत्यासाठी करी सदा बंड हाजी, सत्यासाठी करी सदा बंड हाजी.
बंडखोर या महाराष्ट्राच्या उदंड बंड कथा.
उदंड बंड कथा, उदंड बंड कथा.
आणि शाहीर गाती, शाहीर गाती महाराष्ट्र.
दिव्य यशोगाथा. वीर जिरा जिरा रजी, वीर जिरा जिरा रजी, वीर जिरा जिरा रजी.
आणि म्हणून म्हणतायत शाहीर महर्षी आत्माराम पाटील, अखंड गुणगायनी जाहला जरी माझा, अखंड गुणगायनी जाहला जरी माझा अंत, पुन्हा जन्मुनी गात मरावे, पुन्हा जन्मुनी गात मरावे महाराष्ट्र गीत, महाराष्ट्र गीत, महाराष्ट्र गीत. आणि म्हणून जय जयकार महाराष्ट्राचा.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, भारत मातेचा. शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा.
गातो शाहीर अभिमाना,
गातो शाहीर अभिमाना, गातो शाहीर अभिमाना,
गातो शाहीर अभिमाना.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार झाले तयार.
मावळे हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर. धीर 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 हे हे. धन्यवाद.
वा वा शाहीर, खरोखरच जसा माझा अनुभव होता की अंगावरती असं रोमांच उभं राहिलं, सर्वांगात असं चैतन्य सळसळलं, तसं आपल्याही बाबतीत निश्चितच झालं असेल. एकदा शाहिरांसाठी आपण टाळ्यांची मानवंदना निश्चितच देऊ शकतो.